नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. कोणत्या तारखेला उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे आणि कोणत्या जिल्हे पात्र आहे, कोणते शेतकरी आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, यावर्षी ऑगस्टमध्ये पडलेल्या मोठ्या खंडामुळे खरीप पिकातील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवरती जिल्हाधिकारी यांच्याकडून संरक्षण करून 50%पेक्षा अधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विम्याची अग्रिम रक्कम देण्यात आली होती. विमा कंपन्यांनी काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा वाटप केला होता, तर काही जिल्ह्यातील पावसामुळे खंड पडला असता तरी पिकाचे नुकसान झाले नसल्याचे कारण सांगत 25% अग्रिम रक्कम देण्यास नकार दिला होता. विमा कंपन्यांनी एकूण 7 जिल्ह्यातील अग्रिम पीक देण्यास असहमती दाखवली होती. तेव्हा हे प्रकरण केंद्रीय समितीकडे गेले असताना या पार्श्वभूमीवरती केंद्रीय समितीने विमा कंपनीच्या बाजूने निकाल दिला होता. त्यामुळे राज्यातील 7 जिल्ह्यातील अग्रिम नाकारण्यात पीक कापणी प्रयोगानंतर पीक विमा देण्यास सांगितले होते. या अग्रिम पीक विमा नाकारलेल्या 7 जिल्ह्यापैकी या जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी 50%पेक्षा कमी झाली होती, त्या जिल्ह्यातील पीक विमा मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यातील यांना दुष्काळामुळे पिकाच्या उत्पन्नाचा मोठा घट झाला आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी 50%पेक्षा कमी आहे. ज्या जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी 50%पेक्षा कमी आहे त्यांना त्या जिल्ह्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचे वाटप कंपनीकडून होत आहे. शेतकऱ्यांना अग्रिम 25% पीक विमा मिळाला तरी आता उर्वरित 75% पीक विमा कधी मिळणार याबाबत शेतकऱ्यांना उत्सुकता निर्माण झाली आहे.